आज अश्विन शुक्ल पंचमी तिथी, नवरात्रीचा पाचवा दिवस. या दिवशी देवी ललिता देवीचे व्रत केले जाते, सोबतच स्कंदमाता देवीचे सुद्धा पूजन केले जाते. दुर्गा देवीच्या पाचव्या स्वरूपाचे नाव स्कंदमाता आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचे पूजन झाले. नवरात्रीच्या चतुर्थ तिथीवर विनायक चतुर्थी येते आणि या दिवशी श्री गणेशाचे पूजन केले जाते आणि कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. श्री गणेश आणि कार्तिकेय हे एकामागे एक येतात, म्हणजेच चतुर्थ तिथीला विनायक आणि पंचमीला कार्तिकेय. कार्तिकेय आपल्या मातेसोबत म्हणजे स्कंदमातासोबत राहतात. तर दरवर्षीप्रमाणे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते आणि कुष्मांडा देवीसोबत विनायक म्हणजे श्री गणपती येतात. आज 7 ऑक्टोबर नवरात्रीची पाचवी माळ आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेची देवी स्कंदमाता देवी आहे. या देवीचा प्रिय रंग पांढरा रंग आहे. पाचव्या माळेचा पांढरा रंग आहे, त्यामुळे या दिवशी स्कंदमाता देवीला समर्पित असणारा रंग पांढरा आहे, म्हणून या दिवशी पांढऱ्या रंगाची माळ अर्पण करावी. नवरात्रीची पंचमी तिथी उपांग ललिता या देवीच्या नावाने ओळखली जाते आणि या व्रताला ललिता पंचमीचे व्रत म्हणून साजरं केलं जाते. या दिवशी ललिता देवीचे पूजन होते. नवरात्रीच्या पाचव्या माळेचे पंचमी तिथीचे व्रत कसे करावे, तसेच हे व्रत का करावे आणि आपल्या मुलबाळांसाठी या दिवशी हे व्रत केले जाते याच्या मागे काय कारण आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी पंचमीचे आणि अष्टमीचे व्रत हे अत्यंत फलदायी व्रत आहे, म्हणून हे व्रत प्रत्येकजण करतो. ज्याने कोणी नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले नसेल अशा लोकांनी पंचमीचे आणि अष्टमीचे व्रत करावे. स्कंदमाता देवी आणि कार्तिकेय यांचं पूजन या दिवशी केले जाते, तसेच lalita devi हिचं सुद्धा पूजन या दिवशी केलं जाते. तर नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ललिता पंचमीचे व्रत कसे करावे, व्रताचे फायदे आणि हे व्रत का केलं जाते. 7 ऑक्टोबरला सोमवारी हे व्रत आहे. सकाळी 9:48 सुरू होणार आहे आणि समाप्ती 8 ऑक्टोबरला आहे, 11:18 समाप्त होणार आहे. त्यामुळे या दिवशी हे व्रत करायचं आहे, म्हणजे 7 तारखेला हे व्रत केले जाईल आणि या दिवशी ललिता देवीचे आणि स्कंदमाता देवीचे पूजन होणार आहे. फक्त या दिवशी ललिता सहस्त्रनामाचा जाप करतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी ललिता देवीची आराधना करतात. आणखी या व्रताचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे व्रत आपल्या मुलबाळांसाठी प्रत्येक आई करते. असं म्हणतात की जी मुलं ऐकत नाही, जी मुलं हट्टीपणा करतात, तर या दिवशी मुलांच्या जिभेवर ए हे अक्षर लिहिले जाते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती दिली होती आणि हा पंचमीचा एक उपाय म्हणून मुलांवरती केला जातो. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. ललित पंचमीचे व्रत म्हणजेच उपवास केला. आता या दिवशी पूजाविधी कशी करायची आहे? ज्या लोकांनी घट बसवला असेल आणि ज्यांनी बसवला नसेल अशा लोकांनी पवित्र नदीवर जाऊन स्नान करावे. त्या नदीवरील वाळू आणावी. असं म्हणतात की ही नदीवरची वाळू बांबूच्या भांड्यात आणावी आणि घरी आणल्यानंतर ललिता देवीची मूर्ती तयार करून त्या रूपाचे, त्या मूर्तीचे पूजन करावे.
ही मूर्ती तांदूळावर किंवा कोणत्याही प्रकारच्या धान्यावर स्थापित करावी. 28 फुले वाहावीत आणि 28 वेळा फुले वाहताना एक मंत्र बोलावा. ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी या सौभाग्य समुत्पन्ना तस्यै देवो नमो नमः. प्रत्येक वेळी फुले वाहताना हा मंत्र बोलावा आणि फुल वाहताना जितके फुले आपण वाहू तितका वेळा हा मंत्र बोलावा. विधिवतपणे या मूर्तीची पूजा करून या दिवशी 15 मुलींना भोजन दिलं जाते किंवा या दिवशी कन्यापूजन असते. या दिवशी तुम्ही 15चं विधान आहे, पण या दिवशी 5 मुलींना जरी जेवण दिलं किंवा जितक्या मुली तुम्हाला मिळतील तितक्या मुलींना जेवण द्यावं आणि काही भेटवस्तू द्याव्या. कन्यापूजनाच्या दिवशी मुलींसोबत एका मुलाला सुद्धा आमंत्रित केलं जाते आणि मुलाला सुद्धा भेटवस्तू दिली जाते. आणि सोबतच या दिवसापासूनच देवीची ओटी भरायला सुरुवात होते. नवरात्रीची पंचमी तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या ज्या 4 तिथी आहे नवरात्रीच्या 9 दिवसाच्या खूप महत्त्वाच्या तिथी आहे. आणि पंचमी तिथीपासून सुरुवात होते तर नवमी तिथीपर्यंत कन्यापूजन, देवीची ओटी भरणे, आपल्या कुलदेवीची ओटी भरणे, तसेच कुलदेवीचा कुळाचार करणे यासारखी महत्त्वाची कामे नवरात्रीच्या या तिथ्यांवर केली जातात. या पूजेचं महत्त्व म्हणजे या पूजनामुळे विद्या, धन, संपत्ती व प्रतिष्ठा प्राप्त होते. ललिता पंचमीचं व्रत हे धनप्राप्तीसाठी आणि विद्याप्राप्तीसाठी तसेच सर्व इच्छापूर्तीसाठी केले जाते. या पंचमीच्या दिवशी सर्व स्त्रिया रात्रीच्या एकत्र येऊन देवीची आरती आणि भजने करतात. त्यासोबतच या दिवशी कवळ्या काकड्यांचा आणि दुधाचा प्रसाद वाटण्याची प्रथा आहे आणि त्यामुळे या दिवशी सर्व स्त्रिया आपापल्या घरून कवळ्या काकड्या आणि दूध आणतात आणि याचा प्रसाद वाटतात. आणि अशा प्रकारे पंचमीच्या दिवशी ललिता देवीला स्त्रिया आपली भक्ती अर्पण करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी lalita devi भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रगट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता आणि या दिवशी भक्त षडोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. जर तुम्ही नवरात्रीचे व्रत कोणतेही करत नसाल तर अष्टमीचे आणि पंचमीचे व्रत करणे अतिशय फलदायी ठरते. त्यामुळे जर तुम्ही नवरात्रामध्ये कोणतेच व्रत करत नसाल तर या 2 दिवसाचे व्रत अवश्य करावे. असं म्हणतात की पंचमीचं आणि अष्टमीचं जर तुम्ही व्रत केलं, देवीची आराधना केली तर या देवीच्या कृपेमुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. कारण आदिशक्ती आई lalita devi ही महाविद्यांपैकी एक आहे. त्यामुळे या देवीचे व्रत करणे अतिशय फलदायी ठरते. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुर सुंदरी जगज्जननी ललिता मातेच्या मात्र दर्शन केल्याने सर्व कष्टाचे निवारण होते. म्हणून ललिता पंचमी व्रत समस्त सुख प्रदान करणारे व्रत आहे. देवीची पूजा या दिवशी शक्ती प्रदान करते. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पंचमी तिथीवर ललिता देवीचे पूजन करावे आणि पाचव्या दिवशी दुर्गा देवीचे पाचवे रूप असते स्कंदमाता.
स्कंदमातेचे सुद्धा पूजन करावे. त्या दिवशी ललिता देवीचं दोन पद्धतीने पूजन होते. एक वाळूची मूर्ती तयार करून तिचं पूजन केले जाते आणि दुसरं म्हणजे करंडकाचं पूजन केले जाते. तसेच पंचमीच्या दिवशी आघाड्याच्या काळीला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सकाळी आघाड्याच्या काळीने दंतधवन करतात आणि केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवीसाठी मखर बांधतात आणि त्या मखरामध्ये देवीची पूजा करतात. या दिवशी ललिता देवीचा दिवस आहे, त्यामुळे ललिता देवीला अतिशय प्रिय आहे तो म्हणजे ऊस, म्हणून पूजनामध्ये ऊस नक्की ठेवावा. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडून घ्यावी. देवीला वस्त्र धारण करून द्यावे. चंदन, अक्षत, फुले, हळद, कुंकू वाहून देवीला ओटी समर्पित करावी आणि ओटीमध्ये जे साहित्य असते ते संपूर्ण साहित्य तुम्ही त्या ओटीमध्ये देवीच्या टाकावं. म्हणून देवीला अतिप्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, जसे देवीला शृंगाराचं साहित्य अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या ओटीमध्ये संपूर्ण शृंगाराचं साहित्य टाकावं. देवीला लिंबू प्रिय आहे, त्यामुळे देवीला पंचमीच्या दिवशी लिंबाचा हार घालावा. देवीला बांगड्या प्रिय आहे म्हणून हिरव्या बांगड्यांचा हार देवीला घालावा. तसेच देवीला कमळाचं फूल सुद्धा प्रिय आहे, त्यामुळे जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर या दिवशी देवीला अवश्य अर्पण करा. आणि त्यानंतर या दिवशी देवीला पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई नैवेद्यामध्ये अवश्य दाखवावी. त्यासोबतच खीरपुरीचा प्रसाद दाखवावा आणि देवीला चणे आणि गुळ प्रिय असल्यामुळे देवीला चण्याचा आणि गुळाचा सुद्धा नैवेद्य दाखवावा. या व्यतिरिक्त पंचमीला भोपळ्यांचे घारगे आणि भाजणीचे वडे करतात आणि याचा नैवेद्य देवीला दाखवतात. पंचमीचा दिवस हा नवरात्रीचा पाचवा दिवस येतो, त्यामुळे या दिवशी skandmata devi आहे आणि स्कंदमाता देवीचा अतिशय प्रिय रंग हिरवा रंग आहे, त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र धारण करून तुम्ही पूजा करावी आणि म्हणून या दिवशी देवीला जास्तीत जास्त हिरवा रंग समर्पित करायचा. या दिवशी हिरव्या रंगाचा पदार्थ तुम्ही देवीच्या नैवेद्यासाठी बनवू शकता. हिरव्या रंगाची रांगोळी टाकून देवीला ती समर्पित करू शकता. त्यासोबतच हिरव्या रंगाचा हार अर्पण करावा. हिरव्या रंगामध्ये या दिवशी देवीला 48 दुर्वांचा हार वाहिला जातो, म्हणून या दिवशी देवीला 48 दुर्वांच्या जोडी बनवून घ्यायच्या आणि या जोडीचा हार देवीला अर्पण करायचा. तसेच तुम्ही तुळशीच्या पानांचा सुद्धा हार देवीला घालू शकता. अशा प्रकारे देवीची पूजा संपन्न करून घ्यायची. पूजन झाल्यानंतर देवीची आरती, कथा वाचन करायची आणि एक मंत्र म्हणायचा. मंत्र कोणता आहे तर मंत्र असा आहे: नील कौशल्य वसना हेमांब कमलासनाम भक्तांना वरदा नित्य ललिता चिंतयाम्यहम. हा मंत्र आहे. या मंत्राचा जाप करायचा आहे. मंत्राचा अर्थ असा आहे: कमलावर अधिष्ठित निळे आणि रेशमी वस्त्र धारण केलेली सुवर्ण कांतीची भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो. तर अशा प्रकारे ललिता देवीचे व्रत हे करायचे आहे आणि व्रत झाल्यानंतर रात्रीच्या वेळी ललिता देवीचे पूजन संपूर्ण स्त्रिया मिळून हे केले जाते.
देवीला नैवेद्यासाठी लाडू, वडे, घागरे आणि इत्यादी नवनवीन पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो आणि देवीचे घागऱ्यांचे वायन म्हणजे वाण देऊन रात्री जागरण आणि कथा श्रवण करतात आणि दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करतात. या पूजनासोबतच पंचमीच्या दिवशी देवीचे पूजन झाल्यानंतर कथा वाचन आणि श्रवण करणे अतिशय महत्त्वाचे मानले आहे. जर तुम्ही कथा वाचन किंवा श्रवण केले तर तुमच्यावरील जे संकट आहे ते दूर होण्यास मदत होते. कारण अश्विन शुद्ध पंचमी म्हणजे श्री ललिता पंचमी आदिमाता महिषासूर मर्दिनीने रामास दिलेला वर याच दिवशी दिला होता. म्हणजेच रावणाचा वध हे कार्य पूर्ण करण्याच्या आड येणाऱ्या दुर्गमाचा वध करण्यासाठी रामसेनेच्या ठिकाणी ती अश्विन शुद्ध पंचमीच्या रात्रीस प्रगटली व तिने तिच्या परशुने त्या काकरूपी असुराचा म्हणजे दुर्गमाचा वध केला. ह्या काकासुराचा अर्थात दैत्यराज दुर्गमाचा वध होताच आदिमाता महिषासूर मर्दिनीने तिच्या या लीलेचे वृत्त श्रीरामास कळवले आणि राम व रावण युद्धाचे पुढील वृत्त जानकीस वेळच्या वेळी कळवण्यासाठी आपल्या लाडक्या कन्येस आल्हादिनीस सांगितले. तर अशा प्रकारे पंचमीच्या दिवशी ललिता देवीचे पूजन करायचे आहे. त्यासोबतच दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाचे म्हणजे स्कंदमातेचे सुद्धा पूजन करायचे आहे. या दिवशी जर तुम्ही नवरात्रीचे व्रत केले नसेल तर नक्की करा आणि आपल्या जे इच्छा असेल ते पूर्ण करा. व्रताविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलीच आहे. व्रताची कथा सुद्धा थोडक्यात सांगितली आहे आणि व्रत कसे करायचे आहे ही सुद्धा माहिती दिली आहे. पंचमीच्या व्रतामध्ये करंडकाच्या झाकणाला अतिशय महत्त्व आहे. हे करंडकाचं झाकण पूजनासाठी वापरलं जाते. हे देवीचं स्वरूप म्हणून याचं पूजन केलं जाते आणि ललिता देवीची आराधना केली जाते. त्यासोबतच या देवीचे आपल्या मुलबाळांच्या संरक्षणासाठी तसेच संततीसाठी, सुखासाठी, विद्येसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा पूजन केलं जाते. अशा पद्धतीने पंचमीचे नवरात्रीच्या पाचव्या माळेचे व्रत संपन्न होते. आशा करते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सोबतच अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. नवरात्रीच्या सहाव्या माळेच्या माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.